नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था Rampuri Budruk, Alcrop development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून आपण आज सॉईल टेस्टिंग घेत आहोत. माती परीक्षण करायचं आहे आपल्याला, तर माती घ्यायची कशी, मातीचा नमुना कसा घ्यायचा हे तुर्तास मी सांगतो तुम्हाला. तर बघा मित्रांनो, आता हे कल्टिवेशन केलेलं रान आहे, पूर्ण कल्टिवेशन केलेलं रान असल्यामुळं इथं सगळी मृदा मिक्स झालेली. तर मिक्स झालेली मृदा मृदा ज्या रानामध्ये आहे तर तिथं माती नमुना घ्यायचा कसा, तर आपली रानाची जी तळी असती, कल्टिवेशन आपलं दीड फुटापर्यंत समजा पंच्याहत्तर स्क्वेअर फुटापर्यंत होत असतं, जवळपास आपल्याला दीड फुटापर्यंतची माती घ्यायची. ही वरची आता जवळपास सहा इंच सहा इंच एक फूट, आता त्याच्या खालची घ्या माती, हां ही वरची काढून टाका, खालची घ्या. म्हणजे माती अशी घ्यायची की मुळाच्या सानिध्यातली माती आपल्याला आली पाहिजे, जिथं मुळाचा विकास होतो, जिथं मुळं आपले जमिनीमध्ये रुजतात आणि न्यूट्रिशन उचलतात, अशा ठिकाणची आपल्याला माती घेणं आवश्यक आहे. तर रूट डेव्हलपमेंटमध्ये जे जे अडचणी येतात आपल्याला, न्यूट्रिशन अपटेक होत नाही आहे, जे न्यूट्रिशन आपल्या जमिनीमध्ये आहेत ते न्यूट्रिशन आपलं पीक घेतं का नाही घेतं याची शाश्वती नाही. त्यासाठी आपल्याला जमिनीच्या हां दोन दोन वजडी घ्या, जमिनीच्या सहा इंचच्या नंतरची माती जर घेतली तर मुळाच्या सानिध्यातली माती असते. ही पहा गहू आहे, तर गव्हाची जी मुळी वाढली, हां चार इंचापासून गव्हाच्या मुळीचा विकास असतो ते बारा इंचापर्यंत. तसंच सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर, तुरीच्या मुळीचा विकास जास्त असतो, तर तुरीची मुळी जवळपास तीन फूट खोल जाते, तर तुरीसाठी वेगळा नमुना. आणि जे समजा आपले क्रॉप आहे तर खरीपमध्ये घ्यायचे आपल्याला आत्ता सोयाबीन आणि मुळात कापूस, सोयाबीन आणि कॉटन जास्त आहे. तर सोयाबीन कॉटनसाठी जी आपल्याला माती घ्यायची, वरची समजा सहा इंच मृदा काढायची आणि त्याच्या खालची माती घ्यायची. अशी जर माती घेतली तर आपल्याला ॲक्युरेट सॉईल टेस्टिंग होईल आणि तिथं काय आहे काय नाही हे समजल्या जाईल. आपल्या जमिनीचा पोत समजल्या जाईल, आपल्या जमिनीची पी एच, पाणी धारण क्षमता म्हणजे ई सी, इलेक्ट्रिक कंटिन्युटी, प्रत्येक मातीच्या कणातील वाहणारी विद्युत वाहता, ह्या सगळ्या गोष्टी समजल्या जातील. आणि तिथं कोणते खतं टाकायचे, कोणते खतं नाही टाकायचे, जमिनीची जडणघडण काय आहे, या सर्व गोष्टी समजल्या जातील. आणि तिथं आपल्याला खताचं, फर्टिगेशनचं आणि नॅचरल पद्धतीनं व्यवस्थापन कसं करायचं क्रॉपचं, या गोष्टी लक्षात येतील. तर मित्रांनो धन्यवाद.
तुमचा बघा तीन एकरमध्ये निघाला
हां,
पहिल्यांदा कापूस
तीन एकरमध्ये चांगला झाला ना.
खाली कापूस
इथं घ्या, घ्या इथं.
खांदू का
बस काढा वरची माती.
खांदू आधी इकडे कापायची आणि टाकायची इकडे.
नाही नाही काढा ना आता, खंदून घ्या माती याच्या खालची. आपल्याला हे इथून माती घ्यायची. हां, इथून अशी खंदायची ही कपारी, वरची सहा इंच सोडून द्यायची. आता ही जवळपास इथपर्यंत सहा इंच होतं. हां, इथून खालची आपल्याला माती पाहिजे.
नाही खाली जात नाही, जमत नाही
खाली बी घ्या ना, पण इथली बी जरशी माती आली पाहिजे थोडीशी.
नाही. इथून
घ्या. बस
नाही
बस.
खाली ठेव. तीन ठेले.
अशा पद्धतीनं माती परीक्षणचा नमुना घ्यावा ही विनंती आहे शेतकऱ्यांना.